अपक्ष लढण्यासाठी सी आर सांगलीकरांनी ठोकला शड्डू जर माझ्या पक्षाने माझ्यावर अन्याय केला तर मी अपक्ष निवडणूक लढवणारच असं ठाम मत सी आर सांगलीकर यांनी व्यक्त म्हणजे लोकसभेचा ते परिणाम झालेला आहे की आम्ही पंचवीस हजार लीड आहे म्हणलं की आम्ही तिकीट मिळालं की मी आमदार होतो असं प्रत्येक माणसांना वाटतोच आणि मग वा का नये आणि इथल्या मतदारसंघातली माणसं सामान्य माणसं आहेत की बा असं का नाही किंवा काय म्हणतात की सोन्याची चमच्या तोंडात घेऊन आलेले जन्माला आलेली माणसं नाही इथे काबाड कष्ट करून पुढं आलेले माणसं आहेत त्यांना तेच वाटतं स्वप्न घ्यायला पडायला काय हरकत आहे स्वप्न सगळ्यांना पडलं पाहिजे मी पण त्यातलंच आहे असं नाही म्हणतो मी त्यांच्यापासून फार लांब आहे आपण एकाच ह्याच्यातले आहोत त्यामुळे बरोबर आहे मी स्वतः इच्छुक म्हणण्यापेक्षा शी आर सांगलीकर म्हणून बोलतोय की आम्ही काँग्रेसची माणसं काँग्रेसला तिकीट सुटायला पाहिजे काँग्रेसला तिकीट सुटल्यानंतर मला तिकीट मिळालं तर मी लढणार असं मी म्हणत होतो यापूर्वीची भूमिका आणि जर महाविकास आघाडीला आणखी आणखीन इतर पक्षाला मिळत असेल शिवसेनेला मिळत तर शिवसेने त्यांचे उमेदवार आहेत राष्ट्रवादीला मिळत नाही राष्ट्रवादी त्यांचे उमेदवार आहेत म्हणून आम्ही म्हणलो की ते ज्यांना मिळेल त्यांच्याशी पाठीशी आम्ही लागणार होतो त्यांना निवडून आणण्यामध्ये प्रयत्न करणार होतो असेल काँग्रेसच्या चिन्हावरती काँग्रेसने दुसऱ्याला जर संधी देणार असेल आयात करून त्यावेळेला मी सी आर सांगलीकर म्हणून गप्प बसणार नाही मी अपक्ष लढवणारच जर माझ्यावर माझ्या पक्षाने अत्याचार केलं किंवा माझ्यावर माझ्या पक्षाने जर विश्वासघात करत ठरवला ठरवलं तर मला अपक्ष लढण्याशी पर्याय राहत नाही कारण मी ज्याच्या बरोबर ज्यांच्या भरोशावर ज्या मतदारांच्या भरोशावर इतके दिवस फिरतो इतके दिवस काम करतो त्यांना मी फसवल्यासारखं होईल ना ह्या गोष्टीची पक्षाने विचार केला पाहिजे अशा पद्धतीने काय घडेल असं मला वाटत नाही जर वाज असा घडत असेल तर मी अपक्ष लढायला तयार आहे पण माघार घेणार नाही जर मग काँग्रेसमध्ये इतक्या पंधरा वर्षापासून बीजेपीची सत्ता असून देखील आम्ही बी जे पीमध्ये न जाता काँग्रेसमध्ये राहिलो एका चूक आहे का आमची बरोबर आहे की नाही जर सत्तेच्या बाजूने न जाता आपण सत्तेच्या विरोध बाजूला आहे आणि आत्ता कुठेतरी थोडी सत्तेची आपल्याला सत्ता मिळेल असे वाटत असताना जर तुम्ही कुठल्या तरी उमेदवारला आयात करून जर त्या उमेदवाराला जर तिकीट देणार असाल तर आम्ही काय बसणार नाही म्हणून आजही मी ठामपणे सांगू इच्छितो आजही समोरच्या म्हणजे बीजेपीला हरवायचे जर असेल हाताचे चिन्हच पाहिजे आहे ह्या माताशी आजही मी ठामच आहे पण हाताच्या चिन्हाला जर हाताचे चिन्ह जर मिळत नसेल शिवसेनेला जर मिळत असेल किंवा राष्ट्रवादीला मिळत असेल हे त्यांचा त्यांचा प्रश्न आहे पण हाताचे चिन्ह मिळ न मिळवण्यामध्ये जर आमच्या वरिष्ठांकडून काही कळत न कळत मिलन, चुका होत असतील ते पण आम्ही वेळेवरती त्यांच्या लक्षात आणून देण्याचे पण आम्ही काम करू विकास काय आहे मी काय म्हणतो विकास म्हणजे काय या आमदारांना माहीतच नाही मी म्हणतो की आमदार जे आहेत ना मेरिटने आमदार झालेलेच नाही तो अलग अलग कारणाने अलग अलग आले कधी दंगली झाल्या कधी मोदींची लाट आणखीन कधी काय असेल ह्या आणखीन ह्या त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचे म्हणजे आमच्या साईडला आम्ही लोक एक नसल्या कारणाने डिवाईड अँड रूल हे करून त्या माणसाने आमदारकी मिळवलेलं आहे फ्युजन काय माहिती असणार त्यांना इतकं पैसे आणायचे ठीक आहे पैसे आणलं पण कुठं खर्च करायला पाहिजे कुठं नाही करायला पाहिजे ह्या गोष्टी कळण्या इतपत सुद्धा असं मला तरी वाटत नाही बघा लोकसभा आणि विधानसभा हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत लोकसभेला एक विशालदादा पाटील निवडून येण्यामध्ये एक लाट तयार झाली होती तो लाट आत्तापर्यंत आहे की नाही आहे हे मतदानाशिवाय कळणार नाही आपण कितीतरी बोलत गेलो तरी देखील पण फरक असणार आहे की फरक असणार म्हणजे मी म्हणत नाही आता पंचवीस हजारचं लीड आहे तर पंचवीस हजार होणार आहे का होऊ शकतं पस्तीस हजारचं पण लीड होईल किंवा कदा पंचवीस हजार म्हणजे पंधरा हजारचं लीड होईल म्हणून मी म्हणतो की महाविका महायुतीने म्हणजे बीजेपीने डोंगर उभा केला म्हणतात एखाद्या चार बसेस आपण करूया ते डोंगर कुठे बघायला जाऊ पहिल्यांदा विकासाचा डोंगर कुठे ते शोधूया जर खरोखर डोंगर असेल तर मग महाविकासा बोल ना तसं डोंगर बिंगर काही नाही आहे फक्त हवेत आहेत ते बुमऱ्यां करतात माणसांना त्यामुळे बी जे पीला हरवणं अवघड अजिबात नाही आहे त्या माणसाचं एक एक पॉईंट आपण घराला गेलो ना प्रत्येक माणसाला माहिती आहे म्हणजे मिरज मतदारसंघातल्या प्रत्येक मतदार बंधू भगिनींना माहिती आहे की सुरेश भाऊ काडेंनी काय काम केलं काय काम नाही केलं नुसता मस्जिद मंदिर बांधल्यानंतर विकास होत नाही आहे विकासामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत पेरल्याची अवघड होत नाही ह्यांनी काय पेरलेलं आहे पेरले पेरलेलं काही नाही आहे हेनी फक्त आता पुढ्या बांधून आणलेलं आहे आणि खायला घातलेलं आहे त्या गोष्टी असे चालल्या आहेत म्हणून विकास काही झालेला नाही असं आमचं मन माझंच नाही आहे मिरज मतदारसंघाला सर्व मतदार बंधुविचं तसंच मतदान मत आहे पंधरा वर्षामध्ये दे प्रलंबित नाही सर्वच प्रश्न प्रलंबित आहे तुम्ही काय म्हणता कुठलं काम केलंय मी काय म्हणतो आता आम्हाला जर महाविकास आघाडी म्हणून आम्हाला तिकीट मिळालं तर आम्ही आमदार झालं तर काय करणार मी पहिले फर्स्टपासून सांगतो महिलांच्या हाताला काम आहे का जे आपल्याला नोकरी नाही काय नाही इकडे जे मुलं भटकतात आपल्याला त्यांच्या हाताला काम आहे का एखादं नवीन शाळा कॉलेजेस आहेत का टेक्निकल कॉलेज आलेले आहेत का इथे काय आणलेलं आहे त्यांना एखादा आय टी हब आणणं उभं केलं आहे का किंवा बाहेरून एखादा कुठल्या एखाद्या मोठमोठे फॅक्टरी झालेत आहेत का मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आलेल्या आहेत का ह्या काही झालेले नाहीत हे आम्ही करणार हाताला काम दिल्याशिवाय खाणार काय तो शेतीचं तर असं आहे पावसाच्या याच्यावर शेती असायचं आत्ता ती का थोडीफार चालू आहे मशाळच्या योजना मशाळ योजनेचं पाणी पण वेळेवर मिळत नाही त्यासाठी पण आपल्याला आंदोलन करावं लागतंय किती वर्ष आंदोलन करायचं आहे म्हणजे दररोज रडायचेच का आपण रडल्याशिवाय काय मिळणार आहे का नाही त्यामुळे प्र प्रश्न प्रलंबित सगळेच प्रश्न प्रलंबित आहेत ह्या सर्व प्रश्नांवरती आम्ही पाच सहा प्रश्न घेऊन त्या टडीच जाण घेऊन जाणार तर तुम्हाला प्रगती दिसणार आहे ते सत्तेच्या बाहेर आपण गेल्या पंधरा वर्ष असल्या कारणाने आमच्यातलं संघटितपणा कमी झालं होतं आणि संघटितपणे एखादा नेतृत्व असायला पाहिजे आत्ता नेतृत्व आपण सांगली जिल्ह्याला म्हणण्यापेक्षा आत्ता विशाल पाटील निवडून आल्यानंतर खासदार झाल्यानंतर नेतृत्व लोक माना लागलेत त्याच्या आधी काय होत होतं कोणाला ते नाही ते काय सांगतो हे काय सांगतो हे सगळंच आहे ना विरोधी विरोधात असेल तर फ्रष्टेशन असतं माणसाचं त्यामुळं विरोधी पक्ष सक्षम असायला पाहिजे पण त्या पद्धतीने सक्षमपणा राहिलेला नाही हे सत्य आहे जर विरोधी पक्ष सक्षम राहिला असता तर पाच वर्षात किंवा दहा वर्षातच माणूस ब आमदार बदलला असता ना आमच्यामध्ये पण काय त्रुटी आहेतच की नाही कुठं मान्य मा मान्य करतो आम्ही प्रश्न विचारण्यामध्ये किंवा काम केलेलं आहे ते बरोबर आहे का नाही ते जनतेपर्यंत घेऊन जाण्यामध्ये आम्ही नक्कीच कमी पडलो आहे दोन हजार चौदाला इलेक्शन लढलो मी त्यावेळेला पण काँग्रेस कडनं मागणी करून देखील काँग्रेसने त्यावेळेला मला तिकीट डावलंच दावलल्यानंतर आम्हाला सगळ्या मतदारांच्या ह्याच्यावरती अपक्ष लढलो बावीस पंचवीसवर मतदान मिळालं ठीक आहे दोन हजार एकोणीसला पण मला असं सांगण्यात आलं पक्षाकडनं की बाबा यावेळेला आम्ही उमेदवार दुसरं देणार आहे त्यामुळे तुम्ही काय तर प्रयत्न करू नका म्हटल्यानंतर मी दोन हजार एकोणीसला लढलो नाही आता दोन हजार चोवीसला काय लढायचं खासदार विशालदादा पाटील निवडून आल्यानंतर पंचवीस सा लीड बघून मी काही इलेक्शनमध्ये या आलेलं नाही मी पूर्वीपासूनच तयारी केलंय म्हणजे वाळवंट असतानाच मी तयारी चालू आहे माझं आत्ता वाटायला लागलं की थोडं पाऊस पडल्यानंतर लोकांवरती हिरवळ दिसायला लागले तुम्हाला म्हणून मी आलो अशातला भाग नाही आहे मग काय होतंय की इथं जर आपल्याला टेकून राहायचं असेल आणि प्रत्येक माणूस आणखीन एक प्रश्न राहतं तुमच्याकडनंच की बाबा समोरचा माणूस एवढा स्ट्रॉंग आहे तेवढं स्ट्रॉंग म्हणजे नेमकं काय चार पैसे जास्त असणं म्हणजे स्ट्रॉंग आहे स्ट्रॉंग माणसं मी म्हणतोय की बाबा समोरचा माणूस हत्ती हा। मी कधी समजतो हत्ती म्हणजे हत्तीची बळ असणारे मतदार त्यांच्या पाठीशी पाहिजे तो हत्ती असणार आहे तसं काय नाही इथं आपण काय कमी नाही आता विशाल पाटलां ह्याच्यामध्ये दाखवून दिलेलेच आहेत काँग्रेस पक्षाला तिकीट सुटत असेल तर काँग्रेस पक्षाने माझ्याऐवजी किंवा माझ्या आपल्या काँग्रेस पक्षातल्या इतर लोकांना डावून आयात करून कुठल्या तरी उमादरला देत असेल तर त्यावेळेला मी पक्षश्रेष्ठीचं पण ऐकणार नाही कारण की या वेळेला थांबा म्हणजे किती वेळा थांबायचं म्हणजे चौदापासून थांबतच आलोय मी चौदाला थांबलो एकोणीस ला थांबलो चोवीसला थांबल्यानंतर पुढे काय करायचं म्हणजे त्यामुळे थांबायची वेळ नाही आपल्या माझ्यासाठी दोन हजार चोवीस इलेक्शन हा महत्वाचा आहे कर या मर ह्या हिशोबाने आम्ही लढणार आहे आणि जिंकण्यासाठी लढणार आहे माघार वगैरे घेण्याचे प्रश्नच नाही आणि सगळ्यात महत्वाचं मला माझ्या काँग्रेस सृष्टीवर विश्वास आहे भरोसा आहे ते कुठल्याही आयात उमेदवार आणणार नाहीत आमच्यावर लाभणार नाही आमच्यातलंच म्हणण्यापेक्षा त्यातला त्यात मला थोडीशी मला तिकीट देऊन इलेक्शन लढवण्यासाठी सांगतील अशी भरोसा पण आहे ताज्या बातम्यांसाठी महान करिया सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा